आकाशवाणी नागपूर, समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. मध्य रेल्वेच्या विभागीय रेल्वे व्यवस्थापकांच्या उपस्थितीमध्ये रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव यांनी महाराष्ट्रातील रेल्वे तरतुदींविषयी व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून माहिती दिली. महाराष्ट्राला या अर्थसंकल्पाच्या माध्यमातून सुमारे तेवीस हजार कोटी रेल्वे प्रकल्पासाठी निधी मिळाला आहे, असं वैष्णव यांनी सांगितलं. मध्य रेल्वेच्या नागपूर विभागातील पंधरा अमृत भारत स्टेशनचे काम प्रगतीपथावर असल्याची माहिती मध्य रेल्वे नागपूर विभागाचे रेल्वे व्यवस्थापक विनायक गर्ग यांनी यावेळी दिली. महाराष्ट्रात आता प्रत्येक पाचशे मतदारांमागे कार्यकारी अधिकारी राहणार असून याप्रमाणे राज्यभरात सुमारे एक लाख चौऱ्याण्णव हजार विशेष कार्यकारी अधिकारी जिल्ह्यात नियुक्त करणार असून प्रत्येक ठिकाणी तेहतीस टक्के महिलांची नियुक्ती करण्यात येणार असल्याची माहिती विशेष कार्यकारी अधिकारी राज्य निवड समितीचे अध्यक्ष आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यानंतरचं ठळक बातमीपत्र उद्या सकाळी दहा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी प्रसारित करण्यात येईल. नमस्कार.